नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VA Academy या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्या तलाठी भरती PYQ सिरीजचा दुसरा दिवस आहे. आज आपण बघतोय की 2023 झालेले शिफ्ट 2 चे क्वेश्चन्स बघणार आहेत आपण मराठी सब्जेक्टचे. विद्यार्थी मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे आपला, पुढीलपैकी कर्मकर्तरी प्रयोग ओळखा. ऑप्शन ए सुमनने गाईस बांधले, गाय सुमनकडून बांधली जाते. ऑप्शन तिसरा आहे सुमनने गाय बांधली. ऑप्शन चौथा आहे सुमन गाय बांधते. विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट ऑप्शन आहे आपलं गाय सुमनकडून बांधली जाते. क्वेश्चन नंबर 2, ती अडचणीत आहे, तिला मदत केली तर ती तुम्हाला अप टू डॅश रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार कोणता आहे? ऑप्शन ए दुवा देईल, पान उतारा करेल, नाकी नऊ आणेल, सोंग करेल. तर याचा करेक्ट आन्सर विद्यार्थी मित्रांनो दुवा देईल. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 3, खऱ्याला मरण नाही या म्हणीचा अर्थ म्हणजे? ऑप्शन ए सत्य कधी लपत नाही, खूप कष्ट करूनही फळ दुसऱ्याला मिळणे, आई वडिलांप्रमाणे त्यांची मुले असतात आणि पैशांचा माज करू नये. तर याचा करेक्ट आन्सर आहे आपलं सत्य कधी लपत नाही. क्वेश्चन नंबर 4, किती सुंदर दिसतोय हा सूर्योदय या वाक्याचा प्रकार सांगा. ऑप्शन ए प्रश्नार्थी, नकारार्थी, उद्गारार्थी, विधानार्थी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे उद्गारार्थी. क्वेश्चन नंबर 5, नियमित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ऑप्शन ए नियम, अविनाशी, अप्रमाण, अनियमित. त्याचा करेक्ट आन्सर आहे आपलं अनियमित. क्वेश्चन नंबर 6, मुखचंद्र हा समास ओळखा. ऑप्शन ए अव्ययीभाव, बहुव्रीही, कर्मधारय आणि द्वंद्व. विद्यार्थी मित्रांनो, तर करेक्ट आन्सर आहे आपलं कर्मधारय. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 7, काट्याचा नायटा करणे या म्हणीचा अर्थ सांगणारी दुसरी म्हण शोधा. ऑप्शन ए डोंगर पकडून उंदीर काढणे, वाघाच्या गुहेत प्रवेश करणे, राईचा पर्वत करणे, दुधाची तहान ताकावर भागवणे. त्याचा करेक्ट आन्सर आहे राईचा पहाड करणे. क्वेश्चन नंबर 8, पुढीलपैकी पु ल देशपांडे यांच्या पुस्तकाचे नाव सांगा. बहुरूपी, स्वामी, स्मरणगाथा, व्यक्ती आणि वल्ली. त्याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो व्यक्ती आणि वल्ली. पुढचा क्वेश्चन क्वेश्चन नंबर 9, क्लिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ऑप्शन ए अवजड, अवघड, रुद्र, वृक्ष आणि रूप, सोपे. त्याचा करेक्ट आन्सर विद्यार्थी मित्रांनो सोपे.
क्वेश्चन नंबर 10, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते ओळख. ऑप्शन पहिला आहे, आपल्याला साहित्य वाचनात आनंद मिळवून देण्यात भाषेचा मुख्य वाटा आहे. ऑप्शन नंबर 2, आपल्याला साहित्य वाचनाचा आनंद मिळवून देण्यात भाषेचा मुख्य बाटा आहे. आपल्याला साहित्य वाचन आनंद मिळवून देण्याचा मुख्य बाटा आहे आणि आपल्याला साहित्य वाचनाचा आनंद मिळवून देण्याचा मुख्य वाटा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे आपला ऑप्शन नंबर 3. तर क्वेश्चन नंबर 11, श्री विठ्ठल एक महासमन्वय या ग्रंथाचे लेखक कोण आहे? ऑप्शन आपले विश्वास पाटील, विश्राम बेडेकर, प्रभाकर पाध्ये, चौथे राची ढेरे. विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे आपलं विख्यात साहित्यकार ते Ramchandra Chintaman Dhere. Question number 12, अचूक गुणकारी ठरवणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ऑप्शन आहे तिठा, रामबाण, तिरकमठा आणि धनुष्यबाण. तर याचा करेक्ट आन्सर विद्यार्थी मित्रांनो आपलं रामबाण. पुढचा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 13, ज्या कर्मधारय समासातील पहिले पद साहित्य विशेषण असते व ज्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा बोध होतो तेव्हा त्यास कोणता समास म्हणतात? ऑप्शन ए विभक्ती तत्पुरुष, द्विगु, उपपद तत्पुरुष आणि द्वंद्व. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे बिंदू. ऑप्शन नंबर 14, चैनीच्या गोष्टी महाग आहेत हे वाक्य नकारार्थी करा. ऑप्शन ए किती महाग आहेत या चैनीच्या गोष्टी. ऑप्शन नंबर 2, चैनीच्या गोष्टी खूप स्वस्त आहेत. ऑप्शन नंबर 3, चैनीच्या गोष्टी स्वस्त नाहीत आणि चैनीच्या गोष्टी महाग असाव्यात. विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे चैनीच्या गोष्टी स्वस्त नाही. क्वेश्चन नंबर 15, भालचंद्र नेमाडे यांच्या कोणत्या ग्रंथास साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला आहे? ऑप्शन ए जरीला, टीका स्वयंवर, मेलडी आणि कोसला. विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे टीका स्वयंवर. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 16, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. ऑप्शन अतिशयोक्ती, अतिशयुक्ती, अतिशयुक्ती. तो विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे आपला पहिला ऑप्शन नंबर 1 अतिशयोक्ती. क्वेश्चन नंबर 17, पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. ऑप्शन ए पक्षी, पद्धत, पीस आणि पालवी. विद्यार्थी मित्रांनो, याचा आपला करेक्ट आन्सर आहे पालू. क्वेश्चन नंबर 18, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणीचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन पहिला आहे शुद्ध माणसाने वाईट बोलणे, थोरांच्या कार्यात साधा आणू शकत नाही, बाधा आणू शकत नाही, सॉरी इथं चुकलं, बाधा आणू शकत नाही, मूळ स्वभाव बदलत नाही, रक्षकाने चोरी करणे आणि मनास अपराधाची टोचणी लागणे. विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे आपला ऑप्शन नंबर 1. क्वेश्चन नंबर 19, घनदाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन आपले मवाळ, विरळ, सरळ आणि रवाळ. तर याचा करेक्ट आन्सर आहे आपला विरळ. क्वेश्चन नंबर 20, सहलीहून येताना लवकर सांजवले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन आहे कर्मणी, भावे, अकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी. विद्यार्थी मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे भावे. Question number 21, question number 21, प्रसाद या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. ऑप्शन आहे आरती, खिरापत, तीर्थ, महाल. त्याचा करेक्ट आन्सर आहे आपला महाल. क्वेश्चन नंबर 22, मुळात नसलेले रूप धारण करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगणारा वाक्यप्रचार कोणता आहे? ऑप्शन ए मुखभंग करणे, पाझर फुटणे, पारखे होणे, मुखवटा चढवणे. विद्यार्थी त्याचा करेक्ट आन्सर आहे आपला मुखवटा चढवणे. क्वेश्चन नंबर 23, त्वरा या शब्दाचा अर्थ सांगा. ऑप्शन आहे तात्पर्य, घाई, ताफा, निरुपाय. याचा ऑप्शन आहे घाई. क्वेश्चन नंबर 24, सगळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. सगळे, सारे, सख्खे आणि सोयरे. करेक्ट ऑप्शन आहे सोयरे. क्वेश्चन नंबर 25, उत्पात होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. अनर्थ होणे, व्रत करणे, गैरसमज करून घेणे, खूप त्रास देणे. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो अनर्थ होणे. तुम्हाला याची PDF हवी असेल तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करू शकता. धन्यवाद.